महाशिवरात्री दोन हजार चोवीस. महाशिवरात्री हा हिंदूंचा प्रमुख धार्मिक सण आहे. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा मोठा आहे. महाशिवरात्री दिवशी एकादशीचा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकरांची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडाधोडाचा नैवेद्य करून उपवास सोडला जातो. उत्तर भारतात हाच दिवस फाल्गुन महिन्यात गणला जातो, तर इंग्रजी महिन्याप्रमाणे हा दिवस फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येतो. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित आहे. वर्षातील बारा महिन्यात प्रत्येकी एक शिवरात्र येते, पण त्यापैकी फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येणारी महाशिवरात्री महत्त्वाची असते असे मानले जाते. या दिवशी भगवान शिवाचा विवाह देवी पार्वतीशी झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते. व्रत आणि पूजाही केली जाते. महाशिवरात्री हा पवित्र सण भारतासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. म्हणूनच या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिवांची पूजा केली जाते. पण यावर्षी महाशिवरात्री कधी आहे, तिची तिथी आणि महत्त्व हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीची तारीख पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी म्हणजे आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. या प्रदोष काळात भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्री हा सण आठ मार्च रोजी साजरा केला जाईल. दरम्यान असे मानले जाते की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. त्यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकरांशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत करतात. महाशिवरात्रीची पूजा पद्धती. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा होते. पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात.
शिवलिंगावर दही थापण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजल मिसळून त्या पाण्याने स्नान करावे. त्यानंतर नवीन वस्त्रे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर पूजास्थळी एका चौकटीवर लाल कापड पसरून माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्ती स्थापित करा. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करा. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करावा. भांग, धतुरा, फळे, मदाराची पाने, बेलाची पाने इत्यादी भगवान शंकराला अर्पण करा. तसेच शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचे पठण करावे. तसेच भगवान शिवाच्या मंत्रांचा जप करा. दुसऱ्या दिवशी सामान्य पूजा करून उपवास सोडा. अशा प्रकारे महाशिवरात्रीची पूजा संपन्न होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही माहिती कशी वाटली व व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.